पुट पदा पदा आजा प्रचार सोबत राह नाही पदाचा केवढा मोठा पदाचा माणूस असतो लाज वाटते माझ्या शमाचा लाज वाटली तुम्ही मी जे जमत नाही ते स्पष्ट राहतो त्यात जे जेव्हा नंतरा देश विरोध होता म्हणतो पण जेव्हा पंचायला सांगितलं अंतराजेने सांगितलं दिल्यानंतर पंचवीस दिवस रात्र दिवसात मी सध्या प्रत्येक नजर शकतो नंतर सकाळी सात पासून बारापासून फिरलो सर्व पाड मेहनत केली मी तोंड अन्याय नाही केला पण आज आपल्या जेव्हा वेळ आली तेव्हा सोबत राहो हे तो नालायच म्हणजे नसेल हे पंचसाठी अतिशय दुर्दैव आहे

मला दिले तिथं बसलेले जेवढे आहे बिजूबा पासून सर्वांपासून भाजपचे सर्वांचे एपी पाप मी वाटले माझ्या हातात पुढे एपी पाम राहत होते मी जिल्हा परिषद पंचायत समिती नगर परिषद अध्यक्ष नाही ना लढू शकलो असतो परंतु पदाची इच्छा नव्हती म्हणून म्हणून तो ते निवडणूक अनेक वर्ष ताप दिला अतिशय ताप दिला संजीव रेड्डी